पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. घणसोली गावठाणात चोरट्यांचा सुळसुळाट झाला असून चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. घणसोली गावठाण परिसरात चोरट्यांचा सुळसुळाट झाल्याचे चित्र रात्री अपरात्री दिसून येत आहे. या चोरट्यांच्या हालचाली काही ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेऱ्यात देखील दिसून आल्या आहेत. परिसरातील गुन्हेगारांच्या बेधडक होणाऱ्या वावरामुळे नागरिकांकडून चिंता व्यक्त केली जात आहे. उन्हाळा सुरू होताच प्रतिवर्षी शहरात चोरट्यांचा सुळसुळाट होत असतो. दिवसा बंद घरांची रेकी करून रात्री त्या ठिकाणी घरफोडी केल्या जातात. काही ठिकाणी संधी मिळताच दिवसा देखील गुन्हेगार हातसफाई दाखवत असतात. त्यानुसार पुन्हा शहरात चोरट्यांचा सुळसुळाट वाढला आहे. ठिकठिकाणी सातत्याने चोरी, घरफोडीच्या घटना घडत आहेत. अशीच परिस्थिती घणसोली गावठाण भागात पाहायला मिळत आहे. यामुळे परिसरात दिवसा रात्री होणाऱ्या संशयास्पद व्यक्तींच्या फेऱ्यांवरून नागरिक चिंतेत पडले आहेत. एकीकडे परिसरात नशेच्या आहारी गेलेल्या तरुणांचे अड्डे असल्याने रात्रीच्या वेळी ते घरफोडीचे गुन्हेही करत असल्याची शंका व्यक्त केली जात आहे. तर काही ठिकाणी रात्रीच्या वेळी गुन्हेगारांच्या हालचाली सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्या आहेत. त्यामुळे अशा गुन्हेगारांना आवर घालण्याची मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे.